Kolhapur शहरासह जिल्ह्यात सुवासिनींनी Vatpurnima पारंपरिक पद्धतीने मोठ्या उत्साहात साजरी केली. आपापल्या परिसरातील वडाच्या झाडाच्या ठिकाणी महिलांनी पूजेसाठी गर्दी केली होती. वटपौर्णिमेला विवाहित महिला वटवृक्षाच्या मुळाशी पाणी शिंपून बुंध्याला सुत्याचे फेरे घालतात. ही परंपरा पिढ्यानपिढ्या चालत आलेली आहे. या परंपरेप्रमाणे वटवृक्ष असलेल्या ठिकाणी वटवृक्षाची पूजा करण्यासाठी महिला मोठ्या प्रमाणात गर्दी करतात. भारत मातेचे नाव संपूर्ण विश्वास पसरू दे, वाईट प्रवृत्तीला दूर करून चांगल्या प्रवृत्तीचा विजय कर, सर्वांना दीर्घायुष्य व आरोग्य संपन्नता लाभो अशी प्रार्थना महिलांनी केली. वडाचे झाड दीर्घायुषी असते, त्याचप्रमाणे आपला पतीही दीर्घायुषी राहावा. तसेच पतीपत्नीमधील मधुर नाते आणखी दृढ करण्यासाठी प्रत्येक सुवासिनीने आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वडाच्या झाडाची मनोभावाने पूजा केली. शुक्रवारी सकाळपासूनच सुवासिनीमध्ये पूजेची लगबग सुरू होती. साज शृंगार करून हातामध्ये पूजेचे ताट घेऊन परिसरातील वडाच्या झाडाला सात फेऱ्या घेऊन वडाच्या झाडाची मनापासून पूजा केली. त्यानंतर वडाच्या झाडाला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून दर्शन घेतले. वडाच्या झाडाच्या ठिकाणी आंबे ठेवून प्रत्येक सुवासिनीने एकमेकींना हळदी कुंकू वाहिले. यावेळी महिलांमध्ये उत्साहाचे वातावरण होते. स्पीड न्यूजसाठी ज्योती भास्करसह दिव्या कांबळे.